संभाजी कॉलनी खून प्रकरणात तीन जणांना पोलिसांनी घेतले चौकशीसाठी ताब्यात. पाडसवान कुटुंबियांचे जबाब, दोन आरोपी वाढण्याची शक्यता. निमोणेच्या घरातून चाकू, लाकडी दांडे, लोखंडी रॉड जप्त. छत्रपती संभाजीनगर. प्रमोद पाडसवान कुटुंबियातील मंदाबाई, रुद्र आणि रोशनी या तिघांचे पोलिसांनी जाब जबाब नोंदविले आहेत. त्यांनी दिलेल्या जबाबानुसार खुनाच्या गुन्ह्यात मदत करणाऱ्या दोन आरोपी वाढण्याची शक्यता. यात निमोणे कुटुंबातील एकाचा तर गणेश मंडळातील दुसऱ्याचा समावेश असण्याची शक्यता. शुक्रवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास निमोणे कुटुंबातील सहा जणांनी मिळून पाडसवान कुटुंबावर हल्ला केला होता. दरम्यान सोमवारी तीन जणांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले. निमोणे कुटुंबाने केलेल्या हल्ल्यामध्ये रुद्र व मंदाबाई देखील जखमी झाले होते. तसेच प्रमोद याचा अंत्यविधी व अन्य बाबीमुळे कुटुंबाचा जबाब लांबणीवर टाकण्यात आला होता. मात्र त्यांनी सांगितलेल्या घटनाक्रमानुसार पुढील तपास केले जाणार आहे, ज्यात आरोपीच्या आईने तीन मुले आणि पतीला हल्ल्यासाठी प्रत्येकी एक एक शस्त्र दिल्याचा समावेश असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांनी घटनास्थळी पंचनामावेळी केवळ एकट्या गौरव निमोणे याला आणले होते. त्याच्याकडून घरातून चाकू, चार ते पाच लाकडी दांडे, दोन लोखंडी रॉड, एक लोखंडी पहार व चाकूचे दोन कवर जप्त करण्यात आले आहे. चाकूचे दोन कवर असल्याने आता दुसऱ्या चाकूचा शोध पोलीस प्रशासन घेत आहे.